नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मज्जेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे तुमच्या बालभारती पुस्तकातील इयत्ता दुसरीच्या बालभारतीच्या पुस्तकातील नववी कविता आहे आणि त्या कवितेचं नाव आहे हळूच या हो हळूच या. आता बाबा हे कोणाला सांगत आहेत हळूच या हो हळूच या म्हणून? गंमतच आहे ना नावामध्ये. तर बघूया आता ही कविता कशी आहे म्हणून. ही कविता लिहिलेली आहे कवी कुसुमाग्रज यांनी. ठीक आहे, तर चला मग आपण आता शिकूया तुमच्या बालभारती पुस्तकातील नववी कविता हळूच या हो हळूच या. ठीक आहे, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये ह्या धड्याखालील प्रश्नांची उत्तरं पुस्तकातून कशा प्रकारे शोधून लिहायची तेही मी तुम्हाला शिकवणार आहे, तेही एकदम मोफत. तर आहे की नाही माझं चॅनल फायदेशीर? तर नवीन आहात ना तुम्ही, लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन टॅप करा. मग बघा कसे तुम्ही सुद्धा हुशार मुलांच्या यादीत तुमचं नाव पहिलं येईल. ठीक आहे, पक्की गॅरंटी देते मी तुम्हाला. पण मी जसं शिकवते, जे जे मी तुम्हाला करायला सांगते, लिहायला सांगते, त्याची प्रॅक्टिस तुम्हाला केलीच पाहिजे. ठीक आहे, तर चला मग सुरू करूया शिकायला आपण कविता हळूच या हो हळूच या. ऐकूया, गाऊया. हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूंचे पडती सडे. आता सकाळी सकाळी जेव्हा उठतो आपण तेव्हा तुम्ही बघता ना कसं कोवळं ऊन पडलेलं असतं, हो की नाही? आता रो गोड सकाळी ऊन पडे. आता ऊन जे असतं ते सकाळी सकाळी कोवळं असतं ना, त्यामुळे त्याचे चटके नाही बसत आपल्याला. पण दुपार व्हायला आली की ऊन कडक कडक होत जातं, मग त्याला आपले काय बसतात, आपल्याला त्याचे चटके बसतात, हो की नाही? तर सकाळचं जे ऊन आहे ते कसं असतं, कोवळं असतं. ठीक आहे, तर गोड सकाळी ऊन पडे, ते कोवळं आहे, त्यामुळे ते ऊन आपल्याला खूप असं सुखकर वाटतं. ओके, म्हणून ते गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूंचे पडती सडे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की दवबिंदू म्हणजे काय? पण तुम्ही सुद्धा पाहिलेले आहेत हा हे दवबिंदू. आता बघा, सकाळी सकाळी नॉर्मली तुम्ही बघितलं ना, थंडीच्या दिवसांमध्ये सकाळी सकाळी जेव्हा आपण उठतो त्यावेळी आपल्याला गाड्यांवरती, झाडांवरती, जमिनीवरती असे पाण्याचे ना थेंब पडलेले दिसतात किंवा ओलावा दिसतो. ओके, तर ते जे ओलावा असतं ना, जे तुम्हाला पानांच्या मध्ये दिसतं ना, ते ते पानांमध्ये दिसतं, ओके. बाकी जमिनीवर वगैरे पडलं तर ते ओलं होऊन जातं, पण पानांवरती जे थेंब असतात ना, ते पडलेले आपल्याला दिसतात. तर धुक्यामुळे जे पाण्याचे वाफ होऊन ते झाडांवरती पडतात त्याला म्हणतात दवबिंदू. ठीक आहे, जे पाण्याचे थेंब तयार होतात ना त्याला म्हणतात दवबिंदू. दवबिंदूंचे पडती सडे. एक दोन पडले का दवबिंदू? नाही, तर सगळ्या झाडांवर सगळीकडे दवबिंदू पडलेले आहेत, त्यामुळे सगळीकडे सडे पडलेले आहेत असं सांगितलेलं आहे. पारिजातच्या फुलांचे सडे पडलेले आहेत. एकच फूल पडलेलं असतं का ते? नाही, खूप पारिजातकाची फुलं खाली पडलेली असतात, त्यामुळे त्याला म्हणतात पारिजातकाचा सडा झाडाखाली पडलेला आहे. ठीक आहे, सडे म्हणजे खूप सारे. ओके. दवबिंदूंचे पडती सडे, हिरव्या पानांतून वरती येवोनी फुललो जगती. आता हे जे फूल आहे ना, आता हे फूल उमलल्यावर ते त्याच्या पानांच्या वरती येतं की नाही, तर हिरव्या पानांतून वरती येवोनी फुललो जगती. आता आम्ही काय झालेलो आहोत, या जगामध्ये येऊन फुललेले आहोत. कोण आहे सांगा बघू ते फुललेले? फूल आहे. अरे वा, खूप हुशार. आता बघा इथे चित्रात पण तुम्हाला दाखवलेले आहेत की नाही, इथे रांगेत इथे कितीतरी आपल्याला त्यांनी फुलं दाखवलेली आहेत बघा. इथे आहे, इथे फुलं आहेत, ही सगळी काय आहेत? फुलं आहेत. ठीक आहे. तर हिरव्या पानांतुनी वरती येऊनी फुललो जगती. हृदय आमची इवलीशी. आता हे फूल काय म्हणत आहेत? आमचं हृदय, आमचं मन जे आहे ते कसं आहे? इवलसं. इवलसं म्हणजे लहान, छोटंसं. ओके. परिगंधाच्या मधिराशी. पण त्यांचा जो सुगंध आहे, गंध म्हणजे काय? गंध म्हणजे फुलांचा सुगंध. तर परिगंधांच्या मधिराशी, तर आमच्यातला जो सुगंध आहे, गंध म्हणजे सुगंध जो आहे, हासून डोलून देतो उधळून. हासून डोलून म्हणजे अतिशय आनंदाने आम्ही काय करतो, हे सुगंध जे आहे ते उधळून देतो. म्हणजे सगळीकडे त्यांचा जो सुगंध आहे तो पसरलेला असतो. सुगंध या तो सेवा या. आता हा जो आमचा सुगंध आम्ही सगळीकडे दरवळलेला आहे, आमचा सुगंध आम्ही उधळून टाकलेला आहे, तर त्या सुगंधाचा वास घ्यायला तुम्ही या, ते सुगंध तुम्ही सुद्धा सेवून घ्या. हळूच या, पण हळूच या. पण येताना तुम्ही कसे या? हळूच या. का तर ती फुलं खूप नाजूक आहेत, कोमल आहेत, हो की नाही? म्हणून ते म्हणत आहेत आपल्याला हळूच या, तुम्ही हळूच या.
कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटकेच रडू, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने. कधी पानांच्या आड दडू, पानं मोठी असतात, फुलं छोटी असतात, तर कधी कधी ती फुलं काय होतात, पानांच्या मागे लपून जातात. कधी आणे लटकेच रडू किंवा खोटं खोटं असं रडल्याचं नाटक करतात. कधी वाऱ्याच्या झोताने, झोता म्हणजे वाऱ्याची झोत म्हणजे वाहणारा वारा, तर कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने. आता वाऱ्याची झोत आली की झाडांची पानं हलतात, फुलं हलतात, हो की नाही? तर झाडांची पाने फुले हलवतात. कशामुळे हलतात ते? वाऱ्याच्या झोतामुळे, वाहणाऱ्या वाऱ्याच्या वाऱ्याच्या झोतामुळे. डोलत बसतो गमतीने. तऱ्हेतऱ्हेचे रंग किती अमुच्या या अंगावरती. तर आम्ही कसे आहोत? रंगी बेरंगी आहोत. तऱ्हेतऱ्हेचे म्हणजे विविध प्रकारच्या रंगांची फुले. तर तऱ्हेतऱ्हेचे रंग किती आमुच्या या अंगावरती. निर्मल सुंदर अमुचे अंतर. आमचं अंतर म्हणजे आमचं जे मन आहे ते कसं आहे? निर्मळ आहे, सुंदर आहे, पवित्र आहे. या आम्हाला भेटाया. तर ते आता तुम्हाला बोलवत आहेत की या तुम्ही आम्हाला भेटा. ओके. तर पण येताना तुम्हाला कसं यायचं आहे? हळूच या, पण हळूच या. ओके. तर अशा प्रकारे ही जी कुसुमाग्रजांची कविता आहे हळूच या हो हळूच या, हे शिकवून झालेलं आहे. ओके. तर बघा आता ह्याच्या खालील ज्या प्रश्नांची उत्तरं आहेत तर ती प्रश्न समजून त्यांची उत्तरे तुम्ही कशा प्रकारे पुस्तकांमधून शोधून लिहिणार हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवणार. ओके. हां, पण एक अट आहे हा माझी, तर ह्या माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स भेटले पाहिजेत. ओके. तुम्हाला काही सं-, शंका असतील ना तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. ठीक आहे. तर मी नक्की तुमच्या शंकांचं समाधान करीन. ओके. आणि सबस्क्राईब करून बेलचा आयकन टॅप करायला विसरू नका हां, नाहीतर तुमचंच नुकसान होणार आहे. ठीक आहे. समजली का कविता तुम्हाला? आवडली की नाही? आवडली मग पटकन लाईक करा. आणि हां, फक्त एकटेच शिकून नाही बसायचं, तुमचे जे मित्र मैत्रिणी आहेत की नाही त्या सगळ्यांना माझ्या चॅनलच्याबद्दल सांगायचंच आहे तुम्हाला. ओके. म्हणजे त्या मुलांनासुद्धा सगळं तुमचं तुम्हाला जसं समजलं की नाही आता तसं त्यांनाही समजेल, मग ते सुद्धा हुशार होतील. हो की नाही? आहे की नाही चांगली गोष्ट? मग तुम्ही हुशार, तुमचे मित्रही हुशार, हो की नाही? म्हणजे एक हुशार मुलांचा ग्रुप तयार होईल बरं का. मग हुशार मुलांचा वर्गही तयार होईल. ओके. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्यांना हुशार करायचं आहे. ओके. तर चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये प्रश्नांची उत्तरे सोडवण्यासाठी. ओके. चला मग बाय बाय.